खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.
काल झालेल्या अवकाळी पावसाने साक्री पिंपळनेर परिसरातील शेतकऱ्यांचे कांदा रोपांचे मोठे नुकसान. साक्री व पिंपळनेर परिसरातील काल सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसाने भीती निर्माण झाली आहे. रब्बी हंगाम तोंडावर असताना अचानक आलेल्या बेमोसमी पावसाने शेतकरी पुरता ढासळला आहे. या भागात रब्बी हंगामात मुख्यत्वे करून कांदा, गहू, हरभरा अशी पिके घेतली जातात. त्यातच शेतकऱ्यांची कांदा लागवडीची लगबग सुरू असताना पाऊस आल्याने शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. आधीच मजूर टंचाईने व रात्रीच्या वेळी होणाऱ्या विद्युत प्रवाहाने वन्य प्राण्यांच्या भीतीने वैतागलेला शेतकरी पुन्हा अस्मानी व सुलतानी संकटांनी वेढला गेलाय. रासायनिक खतांच्या वाढत्या किमतीने शेतकऱ्यांची तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. मात्र शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला बाजारपेठेत समाधानकारक भाव नसल्याने शेतकऱ्यांचे पूर्ण गणित बिघडले आहे.